नमस्कार, Archana recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार इडली सांबर आणि चटणी. रेसिपीला सुरुवात करू. तीन वाट्या तांदूळ घेतलेले आहेत. हे राशनचे तांदूळ आहेत. तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता, फक्त इंद्रायणी घ्यायचे नाहीत, कारण इंद्रायणी तांदूळ खूप चिकट असतं. याला तीन ते चार पाणी स्वच्छ धुवून घ्यायचं. एक चमचा मेथीदाणा टाकायचा. ते स्वच्छ धुवून झालं की ज्या वाटीनं तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने एक वाटी उडीद डाळ घ्यायची. तीन वाट्या तांदूळ असले तर एकच वाटी उडीद डाळ घ्यायची. याला पण स्वच्छ धुवून घ्यायचं. पाच ते सहा तास डाळ आणि तांदूळ चांगले भिजून द्यायचे. पाच ते सहा तासानंतर डाळ आणि तांदूळ छान असे आपले भिजलेले येतं. आणि पूर्ण पाणी काढून घ्यायचं ह्याच्यामधलं, आणि हे काढलेलं पाणी फेकून द्यायचं नाही. हेच पाण्याने नंतर वाटण्यासाठी वापरणार आहे. तर पहिले डाळ वापर वाटून घ्यायची आणि डाळीमध्ये जे पाणी काढून घेतलं ते थोडंसं पाणी टाकून डाळ अशी बारीक वाटून घ्यायची. डाळ वाटून झाली की हे पंधरा ते वीस मिनटं पहिले पोहे भिजत घातले तर तुम्हाला जर पोहे नसेल वापरायचे तर तुम्ही साबुदाणा किंवा मुरमुरे वापरू शकता. साबुदाणा जेव्हा डाळ आपण तांदूळ भिजू घालतो त्यावेळेस साबुदाणा भिजत घालतो तीन ते चार चमचे. डाळ चांगली वाटून झाली आता हे पोहे आणि तांदूळ वाटून घेणार आहे. तर तांदूळ असे एकदम बारीक नाही वाटायचे, थोडंसं हलकं थोडंसं थोडंसं मोठं मोठं ठेवायचं, एकदम असं जास्त मोठं पण नाही ठेवायचं, एकदम बारीक पण करायचं नाही आहे. डाळ आणि तांदूळ पूर्ण वाटून झालं की एका मोठ्या भांड्यामध्ये काढायचं आणि मोठ्या भांड्यात काढायचं, कारण ते पीठ फुगत आहे, त्यामुळे मोठंच भांडं वापरायचं. आणि दोन्ही एकत्र टाकायचं डाळ आणि तांदूळ वाटलेलं आणि असं हाताने फिटून घ्यायचं तीन ते चार मिनटं आणि झाकण ठेवायचं. ह्याच्यामध्ये आता काही टाकायचं नाही आहे. झाकण ठेवलं की एक रात्रभर किंवा आठ ते दहा तासासाठी ठेवायचं. पीठ छान फुगलेलं आहे, हे रात्रभर ठेवलं होतं मी, किती छान पीठ झालेलं आहे. ह्याच्यामध्ये फक्त मीठ टाकणार आहे. आता आपल्याला जेवढं पीठ वापरायचं आहे आता तेवढंच पिठामध्ये मीठ टाकायचं, पूर्ण पिठामध्ये मीठ टाकायचं नाही, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि एकत्र करून घ्यायचं. आता इडली करायला घेणार आहे तर इडली इडली स्टँडला तेलाने ग्रीस करून घ्यायचं आणि तेल लावून घेतलं की मग पटकन इडली निघते. ह्याच्यामध्ये बॅटर टाकून घ्यायचं. हे केलेलं पूर्णपणे बॅटरने भरायचं नाही, ते अर्धा अर्धाच टाकायचं, इडली फुगत येते त्यामुळं थोडं थोडं टाकून घ्यायचं. पाणी गरम झाल्यावर इडली स्टँड ठेवायचं. पाणी गरम झालं तर थोडंसं चिंच टाकलेली मी, कारण असे ॲल्युमिनियमचे भांडे म्हणजे की काळे होते तर तेव्हा ते इडली स्टँड ठेवून दहा मिनटासाठी वापरून घ्यायचं. दहा मिनटांनी बाकी छान अशी इडली तयार झाली. आणि इडली गरम गरम काढायची नाही, थोडीशी थंड होऊन द्यायची मग काढायची. बाकी ती मऊ अशी छान इडली झाली एकदम जाळीदार. बाकी राशनच्या तांदूळापासून पण खूप छान अशी इडली होती. आता सांबार करायला घेऊ. सांबार करायला कुकरमध्ये करणार आहे मी, झटकीपट दहा मिनटामध्ये सांबार तयार होते. सांबार करायचं म्हणजे जास्त तेल वापरायचं नाही, थोडंसं तेल वापरायचं. आणि एक छोटा चमचा मोहरी टाकलेली, छोटा अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि छोटा अर्धा चमचा मेथीदाणा टाकायचा, एक पिंच हिंग आणि ताजा कढीपत्ता वापरायचा. कढीपत्ता फ्रेशच वापरलं म्हणजे खूप छान टेस्ट येते त्याची. एक कांदा घेतलेला आहे, कांद्याला फ्राय करून घ्यायचं. त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घेतल्या अशा उभ्या कापून. कांदा असा चांगला परतून झाला की त्यामध्ये दोन टमॅटो घेतले लाल बघून, टमॅटो पण टाकून घ्यायचा. आणि टमॅटो टाकला की लगेच थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे थोडं मीठ टाकलं की टमॅटो लवकर मऊ होतं आहे. टमॅटो मऊ करून घ्यायचा. टमॅटो मऊ झालं की त्यामध्ये भाज्या टाकणार आपण. आपल्या आवडीप्रमाणे आपण कोणत्याही भाज्या वापरू शकतो. मी तर दुधी भोपळा घेतलेला आहे आणि काशीफळ भोपळा घेतलेला आहे, हे टाकून घ्यायचं. त्यामध्ये शेवगा पण घेतलेला आहे, पण शेवगा वेगळा शिजून घेणार आहे मी, याच्यामध्ये नाही टाकणार. असं मोठं मोठं कापून एक कांदा घेतलेला आहे, ते टाकून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनटासाठी तेलामध्ये परतून घ्यायचं. मग त्यात पावडर मसाला टाकायचे, एक छोटा चमचा हळद, एक चमचा धन्या पावडर आणि मिरची पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, बेडगी मिरची पावडर एक चमचा आणि सांबार मसाला दोन चमचे टाकायचे. आणि भाज्यांसोबत पहिले पावडर मसाला एक मिनटासाठी प्र परतून घ्यायचे. मग त्यामध्ये डाळ टाकायची. तुरी डाळ आहे पंधरा ते वीस मिनटं पहिले भिजत घातलेले आहे, ते टाकून घ्यायची. ते टाकून घेतलं की त्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. गरम पाणीच वापरायचं, थंड पाणी वापरायचं नाही आहे. आणि पाणी जास्त वापरायचं कारण सांबार पातळ छान लागत आहे. आणि त्यामध्ये चिंचेचं पाणी टाकलेलं आहे मी तीन ते चार चमचे. आणि थोडासा गूळ टाकायचा, कोथिंबीर टाकायची आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आणि कुकरला मिडियम गॅसवरती चार शिट्ट्या करून घ्यायचं. सांबार बघा डाळ छान शिजलेली, सांबार तयार झाले. थोडंसं असं घोटणीनं घोटून घ्यायचं आणि थोडी कोथिंबीर टाकायची आणि शेवग्या शेंगा टाकायची शिजून घेतलेला आहे. दोन शेवग्या शेंगा घेतल्या आणि थोडंसं मीठ आणि हळद टाकून शिजून घेतलेलं. तर कुकर डाळीसोबत पण शिजू शकता तुम्ही, पण डाळीसोबत शिजवलं की एकदम अशा गाळ होते तर त्यामुळे मी वेगळ्या शिजून घेतलेले तर वरनं तडका द्यायचा. एक चमचा तेल टाकलेले तडका पॅनमध्ये. तेल गरम झालं की त्यात दोन लाल मिरच्या आणि आठ ते दहा कढीपत्त्याचे पान टाकायचे. वरनं असा तडका द्यायचा. खूप छान असा सांबार झालेला आहे. आता चटणी करून घ्यायची नारळाची. हे एक वाटी नारळाचे तुकडे घेतलेले आहे. तुम्ही सुका नारळ पण वापरू शकता. मी वल्ला नारळ घेतलेला आहे. त्यामध्ये तीन चमचे डाळवा, तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच अद्रक आणि एक चमचा चिंचेचं कोळ करून घेतलेले टाकून घेणार आहे. लिंबाचा रस बी वापरू शकता तुम्ही. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि चार ते पाच लसूणच्या कळ्या टाकून मिक्सरमधनं बारीक चटणी वाटून घ्यायची. चटणीवरनं वरनं तडका देण्यासाठी दोन चमचे तेल गरम केले, त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी टाकायची, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, एक पिंच हिंग टाकायचं आणि वरनं तडका द्यायचा चटणीला. नारळाची चटणी पण तयार. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबा.